तर मंडळी मालवणी जत्रेत घेऊन आलोय दोन्ही पोरींना, जवळच भरलेली आहे तिथे घेऊन आलोय आणि आता बसल्या ट्रेनमध्ये बारक्या, ते तुम्हाला दाखवतो ते बघा. तर बसले आता पुढे, तर ते बघा, ही बघा कशी बसले. तू बसले हो कशी, नाही पडणार का? पकडला नाही साईडला. ही बघा दोघी पण दिसणार नाही, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे बघा आता हे, हे बघा, हे बघा, माझी डावी घाबरत नाही बघा कशी आहे. ते बघा ट्रेन मध्ये बसले, दाखवतो झूम करून दाखवतो. पहिल्या डब्यातच बसले इंजिनच्या, ते बघा टाटा करतायत, तेव्हा बाय बाय करतायत मला. तर आता चालू होईल, बसतायत पोरं सर्वे, तर मी दाखवतो तुम्हाला. हिरानंदनी आहे अशोकवनमध्ये गार्डन आहे, त्या गार्डन मध्ये भरलेलं आहे सर्व. हे बघा ट्रेन आहे ही, मिनी ट्रेन छोटी लहान मुलांची, खूप छान. आणि तिकीटचा कॉस्ट पण मस्त आहे, जरा कमीच आहे. काही ठिकाणी ऐंशी शंभर असं, इथे पन्नास आहे लहान पोरांसाठी. तर ठीक आहे, चांगलं आहे तेवढा. तर आता बसली आहे, बारकीला खूप आवडतं बसायला. कधी कुठे न्यायला भेटत नाही पोरांना, पण जवळ आहे ते घेऊन आलो. आज सुट्टी आहे संडे दिवशी, तेवढा त्यांचा एन्जॉय. जबाबदारीमुळे कुठे घेऊन जाता येत नाही पोरांना. जॉब जॉब पाहिजे ना पहिला, जॉब शिवाय नाही काय होत.
खूप स्वप्न आहेत, पण स्वप्न मारून करायला लागतं जॉब. कुठेच नेलं नाही सहा वर्षामध्ये बायकोला माझ्या. तिने कधी पण हट्ट पण नाही केला एवढा माझ्याबरोबर की मला चला मला जायचंच आहे. सो एक दिवशी नशीब होईल, बदलेल आपला पण. दिवस तर प्रत्येकाचे येतात, माझा पण येईल एक दिवस. फिरवीन सर्व पोरींना आणि माझ्या. तर बारकी घाबरते बसायला, तिला बसायचं नाही त्यात, पण एकदा चालू झालं की ती व्यवस्थित बसेल. तर म्हणतो ना, जॉबमुळे सर्व स्वप्न अपूर्ण ठेवायला लागतं, तसं झालं आहे. तर मी नक्कीच प्रयत्न करीन, माझे पण दिवस येतील, मी माझ्या बायकोला सर्वीकडे फिरवीन. मी कधीच माझ्यावर हट्ट नाही केला आहे अजूनपर्यंत तरी. तर मेहनत तर करीनच मी, आणि जी स्वप्न राहिली आहे ती पूर्ण करीन. भले त्याला दोन तीन वर्ष गेले, पाच वर्ष गेले तरी चालेल, पण तिची स्वप्न मी ते पूर्ण करणार. तर ठीक आहे, या जवळच आहे म्हणून घेऊन आलो आहे. तर बघा पुढचे व्हिडिओ पूर्ण दाखवतो तुम्हाला. तर आता बारकी रडते आहे, दाखवतो तुम्हाला, बघा तुम्ही. हे बघा, तिला बसायचं नाही, ट्रेन बघूनच घाबरते. कॅमेरा जरा माझ्या मोबाईल लो क्वालिटीचा आहे, पण समजून घ्या मला. पण आता चालू होईल, ते झाली आहे चालू. हे बघा, आता घाबरणार नाही, आता पूर्ण बघेल. नाही, काशी ट्रेन आहे. हे बघा, आली आली आली. सो वरनं दाखवतो तुम्हाला पूर्ण. हो टाटा. आधी रडत होती, आता बसले चांगली. छोट्या छोट्या मस्त ह्याच्यामध्ये आनंद घेते, मजाच वेगळी आनंद घ्यायची. छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आनंद आहे आणि ते आम्ही आज घेतोय. बसवलंय माझ्या पोरीला आणि बायकोला. हे बघा, पहिल्याच डब्यात आहे इंजिनच्या.
आणि ह्याच्यात त्या वरच्या साईडला बघा ब्रेक डान्सिंगचं आहे आणि तिकडे त्या साईडला ड्रॅगनचं आहे, बोटीचं ड्रॅगन बोट. आणि त्या साईडलाच बाजूला आकाश पाळणा मोठा. आणि इथे लहान पोरं माझी इंजिनमध्ये गाडी ट्रेनमध्ये बसले. रावी झोपते. हे बघ रावी. असो दाखवतो तुम्हाला पूर्ण जत्रा कशी आहे ती. व्हिडिओवर व्हिडिओवर बघत राहा पूर्ण. दाखवूया आकाश पाळणा. हा बघा छोटा आकाश पाळणा लहान मुलांसाठीच आहे. तिकडे पाठीमागे मोठा आहे एकदम. आणि या साईडला विमान आहे एरोप्लेनचं ना बाबू, एरोप्लेन आहे ना? तू बसते याच्यात? तू बसते एरोप्लेन मध्ये? हे याच्यात बसायचं हिला. काय का कोण बेट आहे? हे लहान पोरांची खेळणी आहे तिथे. हे ते कितीला विचार ना ते कानातलं, जास्ती महाग आहे, दोनशेला भेटतंय ते बाहेर. पण बाहेरचीच वस्तू प्लास्टिक मध्ये विकतात इथे. बाहेर जी वस्तू अडी शंभर दोनशेला भेटते, इथं अडीचशे तीनशे असे आहेत.
बाबू हे बघ, रावी हे बघ, माऊली सारख्या गाड्या बघ.
रावी खेळणी बघ, हे बघ, तर लहान पोरांचे सर्व खेळणे बिळणे.
टाइम वगैरे हे बघ, झिरो आणि
माझी परी बघा, तिला काय सुचते. खूप छान आहे. अजून कंटिन्यू दाखवतो तुम्हाला. तर मंडळी हे घेतोय आम्ही, साठ रुपयाला आहे. रावीने पहिलाच घेतला नाही. हा तुझं आहे, तुझं आहे. हे घे हे.
फोन बघ. हा आता आली पॉकेट घ्यायचं त्यावर.
कुठला फोन बाबू? कितीला आहे तो? हा.
एकशे वीस ला हे पण भांडणार त्यामध्ये. काय आलं
काय
तुला? बस झालं ना? काय अजून घ्यायचं काय? नको ना? पाहिजे तिला, घे आता मग काय. पर परीला आमच्या फोन पाहिजे. तो बघा तो ते घेते. तर घेतला आणि शेवटी तिने फोन रडून आणि रावीने माझ्या घेतला. बा तुला नको ना दुसरा? म्हणजे दुसऱ्या सेक्शनच्या ह्याच्यामध्ये आलोय. हे बघा फोटो काढायसाठी लहान पोरांना मस्त एक बनवलंय पूर्ण. हे बघा लहान बिन लहान मोठे सर्व फोटो काढतात. हे बघा आणि माझी रावी बघा बघते. भाऊ फोटो काढायचा तुला? ए फोटो काढायचा आहे? नाही, घाबरली घाबरली तू. चल मग ये, बोट पकड भाऊ, बोट पकड. चल तिकडे मम्मीकडे जाऊया आपण. तर म्हणजे हे बघा इथे काना बिनातले आहेत स्टॉल लागलेले आहेत पूर्ण.
काय
तर चला पण आम्ही पुन्हा दाखवतो तुम्हाला.
मागे घेतलं ना ते
हे कसलं आहे? अच्छा हे रबर बिबर आहे, शार्पनर बिपनर.
माझ्या राव्याला चालू झोप आले तिला आणि चालू.
अरे तिला चालायचं आहे. हो रबर आहे, शार्पनर बघ कसला बोटीचा. भाऊ ते नको, ते तुटते मग परत लांबच राहते. एवढं सारं आहे बघा. चल पुढे
तो बघ ना.
चल. हे ये खाऊया. काय घेते? घेते काय?
कुठे जायचं आता?
फुल विच्छड आहे, गर्दी खूप आहे. इथे सर्व खेळणी आहेत लहान पोरांची. हे बघा, डॉक्टरचं आहे, बंदुकीचं आहे, टॅबलेट बिबलेट सर्व आहे त्यामध्ये. भाऊ तू नाही केलं ना आता आपण नंतर घेऊया तुला. ते तसंच नंतर मोठी आली की घेऊया जरा. हा, ते तसंच पडून राहणार ना, आपण घेऊया नंतर ना बाबू. हम्म. तर असे भरपूर खेळणी आहेत, मग तिथपर्यंत भरलेलं आहे पूर्ण इथं. ते लोणचे आहेत सर्व, आवळ्यापासून आंबा, लसूण, मिरची सर्व लावून ठेवते बघा. हे लसणी. हे मम्मी कुठे गेली? ती बघ मम्मी. हे बघा तिकडे डॉल आहे, टी शर्ट, इथे सुक्का खाऊ आहे, हे पापड आहे इथे सर्व पापड बिपड, सर्व पापड बिपड आहेत भाविका इथे. हे शूट, बलून शूट आणि ते माय मॅच बॉक्स इथे भरपूर गेम पण आहे तिकडे. कोण जवळ राहत असेल तर या इथे. इथे पैशाचं आहे बघा सर्व, रिंग टाकायची त्यात हे आहे. आणि इथे किचन आहे सर्व, किचन पण छान आहे. तर म्हणजे इथे लाईट गेलेली आहे आणि माझ्या परीला आवडला तो छोटा फॅन. तर आम्ही आता चेक करून घेतोय बघतोच. शंभर रुपयाला, हा शंभर रुपयाला आहे. तर आम्ही घेतोय आता परीसाठी. इथे भाविका क्लिप घेते आणि लाईटी गेल्या पुन्हा, आल्या आल्या परत. गर्दी बघा अजून तर त्या साईडला पण आहे गर्दी खूप.
होते.
तर इथे माझी रावी बसली उलटी करून, तिला खूप गरम झालं आतमध्ये. आणि हे बघा बाहेरनं असं सजवलं आहे पूर्ण आतमध्ये असं आहे. इथनं त्या स्टार्टपासून ते लास्टच्या एंडपर्यंत आहे, मोठा मोठा मैदान आहे तो. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला का आवर्जून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपण असेच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आता झोप उडाली.